अज्ञात व्यक्तीकडून अंबिका नगर मध्ये सार्वजनिक शौचालयाचे तोडफोड, नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया.
इमरजेंसी तो अभी
वो भी है उसमें.
मामा इधर बैठ दे, मीडिया समोर बैठ दे. मुलाखत द्या, मुलाखत न्यूज चॅनलला.
हे संडास जो पंचवीस चाळीस वर्षापासून संडास आहे इथं. चाळीस वर्षापासून संडास आहे, आतापर्यंत कोण का हे केलं नाही.
वो बुढ़न थोड़ा बोल.
हा, चाळीस पंचवीस हे होतं आणि का आता कुठलं तर माझा कब्जा आहे आणि हे करून हे झक मारून हे संडास तोडल्यानंतर मग बाकीचे लोक कुठं संडासला जायचं
सबूत भी है अपने पास. और जेसीबी ला के थोड़ा बोल.
आणि माणूस कुठं तर आई घालताय, रेडीच कुठं आहे ते, कुठं पुच्छ घालायचं काय कुणाला झोल द्यायचं.
नाही नाही नाही, राम कोण बोललो का?
हा.
थांब थांब, हे थांब.
इथं का मी आलो तर बी मला संडास वगैरे सगळं पाहिजे आहे. काय ब सरकारी संडास आहे म्हणलं कशाला पाडायचं? हा हा आता जन्म इथंच झालाय काय मा हा माझं बेचाळीस त्रेचाळीस वयस आहे.
आज चाळीस वर्ष चाळीस वर्ष आता वय सांगा तुम्ही. चाळीस वर्ष झाला, वय सांगा.
काय मी लहानपणाचं मोठ्या इथंच झालो, सगळं झालो. काय कशाला पाडले? हा कशासाठी पाडले संडास? का सरकारी आहे का काय हे आहे ते? हा हा सरकारी आहे की नाही? हा सरकारी आहे की नाही?
चाळीस वर्षापर्यंत आतापर्यंत
पाडले कोणी नाही?
हा आता ते
पाडले कोणी?
ए लांगडा समोर
पाडले कोणी काय ते माहिती नाही.
हां.
काय सरकारी आहे का नाही सरकारी आहे मला ते सांगा. काय सरकारी आहे का?
सरकारी सरकारी सरकार नाही, आपली एक हाजी आहे, गव्हर्नमेंट आहे.
हा हा आता मी मा लहानाचं मोठं इथेच झालो.
हां. हो.
काय आता काय कशासाठी पाडले ते मला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. हॅलो, ऑब्जेक्शन मला घ्यायचं आहे.
हां. बर.
कशासाठी पाडले ते आहे ना मला बांधून द्या.
आले ते अधिकारी, चौकशी करायला ती
काय तुम्ही चौकशी
हा हा
थोडं.
का तर करा, ते आम्हाला ते काय उत्तर नाही.
हा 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 बाई माणसं कुठे जाणार?
गडी माणसं कुठं तर जाणार, बाई माणसं कुठं जाणार?
बरोबर आहे.
बरो बरोबर आहे.
ते बाई माणसं कुठं जाणार? आम्हाला एक वाला उत्तर द्या.
बरोबर. हां, बरोबर.
हा
मग ते तोडलाय कशासाठी तोडलाय?
कशासाठी तोडले?
ते एवढे दिवसांना धक्का लावले नाही, आज का अचानक कसा का केले तुम्ही?
हा. हा.
या हे प- तुम्ही चौकशी करून आम्हाला काय तर करून द्या.
तुम्ही काय अहो, तुमचं काय हे आहे का?
मा आमची
आता इलेक्शन आलं म्हणून काय तुम्ही केलं का?
आमची मा बहीण आहे ती.
हा, नाही का?
काय आमची मा बहीण आहे ती, कुठं जाणार ती?
हा
फक्त
हा
हा माणूस कुठं पण जाणार.
बायका सांगा सांगा बायका सांगा सांगा बस.
हा हा, बायका तर मी सांगतो ना मग माझी आई.
नाही नाही
हा
नाही तर आम्ही
देखो होना अब संडास सुबह को तकलीफ है.
हा हे बरोबर आहे.
शाम में सवेरे अभी अभी स- अब जरूरत का क्या चीज है हमको? संडास को जाती है, घर के अंदर जाके हम संडास को
हा
बोल बोला ये संडास के खातर.
जरूरत का चीज ये होना अभी अभी क्या भी होना हमको.
वो बुढ़े घर में जाके बैठो सीधा.
बुढ़े का घर तोड़ के बैठते वहाँ संडास को
हाँ, बुढ़े घर में जाके बैठो.
किधर किधर बंद पड़े नहीं खातर, ये सरकारी है नहीं, वो सब चालू करके दो गोर गरीब को.
संडास है वो कर हमको. बाथरूम क्या कुछ भी करे तो रुकने वाला है बाथरूम में सब में पहला इंसान का वही रहता. अब रेडीमेड हमको संडास.
नहीं, किधर भी ना सरकारी संडास बंद पड़ी नहीं, वो सब बंद करके दुरुस्त करके दो.
छोटे छोटे बेटा बेटी है, कहाँ जाना? लड़के जाएंगे, लड़के कहाँ जाना?
बच्चे काय जाणार?
कहीं भी नहीं, संडास को औरत जाता है, बच्ची है, कहाँ जाएंगे बोल बोला.
हा
बरोबर आहे.
हाँ, फिर क्या घरों में क्या संडास है क्या? क्या जाते रात ना दिन किधर भी ख- ख- सरकारी संडास बंद पड़ेली भी चालू करके दो हमको.
सद्या को तो होना क्या
ठीक आहे, धन्यवाद.
कसं आहे ती समजे गोरगरीब आहे ती, गोरगरीब आहे.
हाँ, उधर पारसी मोड़ी को उधर भी है.
कुणाच कुणाच घरात शौचालय नाही, काय नाही.
या सब
शौचालय तुम्ही बांधलेला कसा का तोडलाय त्याचा निर्णय तुम्ही करून घ्या.
नहीं, सरकारी संडास को सब दुरुस्त करो ना गोर गरीब
हा, घरी घरी बनवून द्या,
तुम्ही कर- ते
को.
शौचालय बनवून द्या.
मला कसा करून कसा होता तसा बांधून द्या.
हा, हो, घरी घरी बनवून द्या.
आता काय कोण कुणाला नाही.
हा
आता कुठं जाणार?
हा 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 मग बरोबर आहे ना, घरोघरी बनवून द्या.
सध्याला कुठं जाणार? लहान पोरं आहे ती, बायका आहे ती, पोरं आहे ती. कसं करायचं ते तुम्ही विचार करा आता ते.
हा
अब रेडीमेड ही होना हमको. सध्या को का भी लगाओ तुम किधर भी.
अरे किन्हीं तोड़ लगाया उसके पीछे प्रूफ लगाओ.
हा, घरोघरी बनवून द्या.
जे तोडायला सांगितलंय त्यांच्यात अष्ट्रासिटीचं हे करा तुम्ही.